करजगाव.
हे कचपट फचपट सारा काढायचा.
साहेब आहे ना.
नाही, तुमचा कारभार कसा आहे, काय आहे?
ते त्यांची गाय गाव
हा हा गजानन राव
गजानन
कोण
डॉक्टर चौधरी साहेब.
घेतला का त्यांनी चार्ज?
आता येतेच ना.
नाही मग
हा.
त्याला मी घरून बिलही नाही भरू देणार म्हटलं त्याचं. बिल तुमच्या डिपार्टमेंटनेच भरा लागेल.
हो. हो.
त्याचा काही विषय नाही,
नाही, आता मी काय करू शकतो साहेब त्याच्यात?
काहीच नाही.
काहीच नाही करू शकत.
तुमचा तुमच्या समोर बोलतो ना, तुम्ही बिलकुलही लावून नाही घ्यायचे, तुमच्यासाठी आहेच नाही या विषय.
हां, मी काहीच नाही.
ते माणसाला दाबून देते राजे.
का
मी करंजावरून असतो सर. आमच्या इथे तुमचं वेटरनरी हॉस्पिटल आहे, जुनं हॉस्पिटल आहे.
हां.
आम्ही इकडून तिकडून हे करून मागच्या वेळेस तुमचा कंपाऊंडही केला. पण आमची जी लाईन, इलेक्ट्रिकची लाईन दहा वर्षापासून बंद आहे.
हो.
मी मागेही माहितीच्या अधिकारात अर्ज घेऊन आलो होतो, खान साहेब होते, त्यांनी समजाव समजाव केलं, मी तो अर्ज मागं घेतला.
हं.
पण ते आता काही विश्वास नाही राहिला. ते म्हणे मी आहे तोपर्यंत लाईन करून देतो म्हणे. लाईन नादुरुस्त आहे, क्वार्टरची फिटिंग नाही राहिली त्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या आहे का याच्यावर लक्ष कोणाचं आहे? जर एखाद्या सरकारी व्हेटरनरी हॉस्पिटलमधली लाईन दहा वर्षापासून ह्या आहे, तिथं फ्रीजची आवश्यकता आहे तुम्हाला, तिथं कर्मचारी आहे, लाईनची आवश्यकता आहे, यात जबाबदार कोण आहे?
ठीक आहे, मी येऊन माहिती घेतो त्याच्यात
नाही
हो हो
काय.
साहेब, मी पाच दिवसाच्या वर वेळच नाही देत.
हो हो येतो ना.
पाच दिवसात तिची लाईन फिटिंग, त्या दवाखान्याची साफसफाई जर झाली नाही तर मी सगळे लोक आणतो, शेतकरी इथं ठिय्या आंदोलन ठेवतो, उठणार नाही इथून.
हं. हं.
आणि आमच्या इथं डॉक्टर द्या, सोनुले साहेब येते रेग्युलर येते, त्यांचा काहीच वाद नाही, सात पावणे सात वाजता हजर राहते ते. पण तिथं अनुभवी डॉक्टर द्या, क्वार्टर आहे.
पण एक सांगतो साहेब तुम्हाला, आता ते डॉक्टर देणं आमची काही नाही.
ही जबाबदारी साहेब, मी जशी तुमच्या मी जशी तुमच्याजवळ मागणी करून राहिलो ते मलाही माहीत आहे, शासन अतिशय नालायक आहे.
तुम्ही तुम्ही समजदार आहे ना. हम्म. हम्म, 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 हम्म.
तुम्ही तुमच्या वरिष्ठाला माझी मागणी रेटवा ना, तुम्ही
हो.
ठीक आहे, ठीक आहे.
काय तर उद्या ना, मी उपोषणाला बसतो.
आता तुम्ही एक लक्षात घ्या.
तुमच्या दवाखान्याची पद्धत काय?
तुम्ही काय करा माहिती आहे का?
दादा,
तुम्ही किती वा या दवाखान्यात वेळ किती आहे, दुपारून कोण राहते, सकाळी कोण राहते, दा समोरचा मेन तुमच्या गेट, तुमची मेन जे गेट आहे त्याचीच तर एंट्री गेट लागलेला आहे ते आता
तुम्ही
केव्हा
आताही तुमचा दार बंद आहे समोरचा साहेब, एकही पल्ला उघडा नाही.
एक पल्ला उघडाच आहे.
मी आता लोटून आलो, फोटो घेतला तेव्हा मी इथं आलो, पहिले तिथंच गेलो मी.
नाही नाही, उघडाच एक दरवाजा बांधला.
दरवाजा दोन्ही बंद आहे, आताही पाहून घ्या तुम्ही, पाठवा कोणाला तरी, विचारा दरवाजा बंद आहे की नाही. समोरचं गेट एक पल्ला उघडा आहे, एक बंद आहे. साहेब एवढी मोठी वास्तू बांधली बोंडे साहेबांना, आम्हीच पाठपुरावा केला आहे.
हा.
कमीत कमी फाटक तर व्यवस्थित उघडं ठेवा त्याचा, समोरचं गेट तर उघडं ठेवा तुम्ही.
नाही, ते ते काय होतं?
समोरचं गेट सर उघडंच आहे.
बंद आहे साहेब गेट. मी जेव्हा येतो तेव्हा मी मी इथंच राहतो वरुडला, मी जाता येता पाहतो गेट बंद राहते.
को- कोणतं गेट म्हणता तुम्ही? हे गेट म्हणता काय?
हे लाकडी गेट समोरचं दार.
नाही, आता तुम्ही एक विचार करा, ओपीडी करायला आम्ही इकडे आहे.
ओपीडी तिकडून मेन एंट्री साहेब तुमची तिकडून आहे ना, मेन एंट्री जर तुम्ही बंद ठेवता नाही
नाही रे, पण या बिल्डिंगची आता हे बांधकामाचं हे त्याचं सिस्टीमच तसं केलं आहे ना का ओपीडी.
सिस्टीम पण तरी ते दार उघडं ठेवा, एखादा कर्मचारी ठेवा,
आता ओपीडी तुम्ही तिकडे म्हणता तर तिकडे क- कशी अरेंजमेंट करू आम्ही?
कर्मचारी ठेवा तिकडे.
नाही, तिकडून काही लोक तिकडनं जनावर घेऊन येतात,
जनावर कुठं मग तिथं उभं
हो ना, कर्मचारी ठेवा
मग त्याचा रस्ता आहे.
म्हणून त्याच्यासाठी आम्ही आम्ही
तिकडे, तिकडे सांगा साहेब तुम्ही, तसं नाही आहे. कसं कुठंतरी एवढं गवत वाढला हॉस्पिटलमध्ये, काय याची साफसफाई आहे? इथंच हे परिस्थिती आहे तालुक्याच्या ठिकाणी, तर ग्रामीण भागात काय परिस्थिती आहे? मी तर अचंब विचार करून आलो, दहा वर्षापासून लाईन बंद आहे तर कोणा कोणाला माहिती कशी नाही याची. मी तुमच्यावर आरोप नाही, तुम्ही नवीन आले इथपर्यंत ठीक आहे, पण मी लाईनच नाही तर ते
आता हा.
नाही, तेच तेच आपण माहिती घेऊ आता.
ज्यांच्या कार्यकाळात ज्यांच्या वेळेस त्या लाईन कट झाली आहे, मला माहिती आहे कोणाच्या वेळेस लाईन हे झाली आहे.
हम्म.
तर तो पठाण होता आमची ते जुवार नालायक डॉक्टर, जुवा खेळणे दारू पिणे, त्याच्या कारकिर्दीत ते बंद झाली आहे.
हम्म.
तो भाग वेगळा, तो पठाण गेला.
हा.
पण जे ज्यांच्या मी त्याच्यावरही कारवाई झाली पाहिजे. तो रिटायर झालेला असला तरी चालते, मी त्याच्याहीसाठी उपोषण, मी या मंत्रालयापर्यंत खेचत नाही तो प्रकरण. हे प्रायमरी स्टेज आहे, आजची सुरुवात आहे फक्त. हे काही प्रकरण साधन या लाईन नाही आहे साहेब. मला सांगा, एखादा माणसाचा दवाखाना असतात तिथं तुम्ही असंच केलं असतं काय? लाईन नाही बुवा, इतका म्हणजे हलगर्जीपणा चालला असता काय? डॉक्टर नाही तुम्ही मागा ना, तुम्ही सांगा ना वर तुमच्या वरिष्ठ लोक लोक येऊन पडून राहिले म्हणा, तुटून पडून राहिले, तिथं रोज डॉक्टर लागन.
नाही, आता आता जसे तुम्ही आज आले दादा.
करजगावचं हॉस्पिटल चार पाच चार पाच गावं अटॅच आहे, एवढं एवढी मोठी वास्तू आहे त्याची, डॉक्टरचं क्वार्टर आहे, कंपाऊंडरचं क्वार्टर आहे, तिथं लाईन नाही, फिटिंग गळून पडली, छिद्र पडले, उंदरं जाते, सापं खेळते, काय करणार आहे ते?
हम्म.
एकटे घरून थोडीच पैसे लावणार. तुम्ही टाका त्याचे बिल दवाखान्यात लावा उद्यापासून फिटिंग.
नाही, मी मी तसं म्हणून राहिलो, आज जसे तुम्ही आले त्याची आम्हाला सगळी सिच्युएशन आता माहीत पडली.
हो
दुपारून जर शक्य झालं तर आम्ही जाऊन तिथं पाहतो काय कंडिशन आहे तर.
या तुम्ही, मी येतो तिथची तिथचं हे करू.
हम्म?
आमची तर फार मोठा कार्यक्रम आहे आता, त्याच्या अगोदर झालं पाहिजे.
आणि ते तर चांगलं झालं तुम्ही सांगून दिलं, म्हणजे त्याच्यावर आम्ही हे करू शकतो. कारण कसं आहे, आता या या दवाखान्याच्या अंतर्गत चारशे तरी
मी काही साहेब तुमच्या म्हणजे असं विरोधात नाही, माझेही जावई व्हेटरनरी डॉक्टर आहे.
हो.
मी काही बुवा राजस्थानमध्ये आहे ते डॉक्टर जावई म्हणून मी काही असं बुवा काहीतरी बोलासाठी काहीतरी नाही.
हा हा.
मी हाती घेतलं काम तर मी पूर्ण करणच, तुम्ही नाही करत तर मी कुठं पाठपुरावा करत आहे तिथं करा, पण ते काम तुम्ही बिलकुल दोन तीन दिवसात निकाली काढा तिची फिटिंग लाईन, कारण आमची तर फार मोठा कार्यक्रम आहे गजानन महाराज विजय
नाही नाही, तुम्ही फक्त आम्हाला मदत करा. हा, तुम्ही मदत करा ना आम्हाला. तुम्ही जर मदत केली.
नाही, आता काय करा, तो तुमचं सहकार्य आम्हाला लागणारच आहे.
पराक्रमाचा.
हा, आम्ही
सहकार्य करू आम्ही.
आपण आपण इलेक्ट्रिक बोर्डाच्या ऑफिसमध्ये सोबत जाऊ. तिथं काय कोटेशन परत भरावं लागेल किंवा काय स्थिती आहे ते पण.
आताच मी फोनवर बोलणं करून देतो साहेब तुमचं, जर तुम्ही म्हणत असाल तर. ते एक तो एक त्रास तुमचा कमी करतो मी, आताच फोन लावतो.
हा.
माझ्याकडे.
आपल्या करंजगावच्या हॉस्पिटलमधली व्हेटरनरी हॉस्पिटलमधली लाईन डिस्कनेक्ट आहे आठ दहा वर्षापासून.
हा.
ती लाईन पुन्हा चालू करायची आहे आपल्याला.
काय
चेतन सोनगर.
हा का?
हा,
मग ते नवीन कनेक्शनचे तिथले डॉक्युमेंट वगैरे लागतील ना?
काय पाहिजे?
तिथला आटा लागते, शेजारचं बिल,
हा.
वरून
तिथं जे अधिकारी वगैरे असेल त्याचं पत्र घ्यायचं.
हा. हा. आणि शेजारचं बिल म्हणजे?
म्हणजे लाईट बिल, शेजारचं लाईट बिल.
म्हणजे त्याच्या शेजारी जे कोणी आहे त्यांचं.
जे कोणी असेल, कोणाचं आहे लाईट बिल.
ग्रामपंचायतचं ऑफिसच आहे त्याच्या शेजारी.
हा, काहीतरी असेल ना, ज्याचं लाईट बिल होत असेल ते आजूबाजूचं, ते एक फक्त सोबत.
बरं, आणि जुनं बिल पेंडिंग आहे त्याचं कसं?
हा, ते पेड करावं लागते ना ते. जुनं जर असेल ना, ते पेड करावं लागेल.
ते ते बिल काढून लागेल मग सर.
बरं, काय त्याच्याकडे कंझ्युमर नंबर वगैरे आहे का काही?
नाही, आता काही कंझ्युमर नाही, कंझ्युमर
बिलाजवळ
हां सर.
नंबर वगैरे नाही आहे, ते पाहावं लागेल मग सर.
नमस्कार.
जुनं बिल वगैरे काही त्याच्याकडे जर जुनं काही पावती असेल ना?
अ, तुम्हाला लागला होता का फोन आता?
नाही ना, जुनं जुनं काहीच नाही आता, ते फक्त शोधावं लागेल त्या ऑफिसमध्ये.
सॉरी सॉरी, मी हे झाला, चुकून लागला असेल.
बरं बरं, ठीक आहे ना, शोधून हे करून द्या मग तसं, मग पाहतो मी तसं सांगतो मी त्याला काय.
हो. हो हो, ते बिल होतं ॲटेंडर आपलं अटेंडंट
हो, फक्त थोडंसं लवकर द्या, लाईनचं काम करून.
हो, ठीक आहे ना, काय अडचण नाही.
रिटायर झालेलं, त्यांचं एरियर्सचं बिल होतं, ते रिटर्न आलं.
हा, ठीक.
हो, तर त्यांनी ते बरेच काही पॉईंट दिले,
कोण होते? उईकेच आहे.
ओके ओके.
त्यांनी आता परत पाठवलं
उके.
पेठ मांगरुळीच्या अंडरमध्ये आहे ते.
मला. हो. हो हो, नाही, त्याच्यामध्ये त्यांचं
तुमचं ऑफिस
वडाळा, राहुल
काहीतरी त्रुटी आहे.
अं, शे-
वडाळा.
तर त्यांनी पण मी ज्या ज्यांनी बिल बनवलं ना वरिष्ठ ऑफिसला, त्यांच्याकडेच पाठवून दिलं त्यांना.
हो ना, ते शेगाटचं ऑफिस याच हॉस्पिटलच्या अंडरमध्ये आहे?
नाही, आपल्या ह्या हॉस्पिटलच्या अंतर्गत येतो आपलं जरूर होळी आणि आमनेर.
अ, बहुतेक त्यांनीच बनवलं. हो हो.
हे जिल्हा परिषदचं आहे का अं, शेगाट?
हो.
हो, बा
त्याच्यामध्ये कसं आहे, कर्मचाऱ्यांच्या बाबतीत फक्त मी एक एल एस एस एक आहे मी, बाकी चारही
अकरा महिन्यात सर, हा ते ऑक्टोबरचं होतं.
तुम्ही दिला ना साहेब वर्क तुमचं अमरावतीला ना
आणि
नाही,
ऑफिस?
हो, दिल्ली ऑफिस.
तिथला लाईट बिलचं ते शेजारी म्हणजे आता ग्रामपंचायतचं ऑफिस आहे, त्यांचं एखादं बिल.
शेजारचं लाईट बिल. हां. हो.
आणि जुनं बिल तर नाहीच आहे आता तिथं कोणाजवळ.
हा, आणि जे भरलं
जुनं आता कधी सापडणार आहे दहा वर्षापूर्वीचं?
आणि आठं पाहिजे, आठही ग्रामपंचायतमधून मिळून जाईल.
मिळून जाईल, तुमच्याकडेच आहे ते.
हा.
ओके.
आणि पेमेंट जे थकीत बिल आहे ते त्याचं पेड करा.
ते आता ते पण पेड कर नवीन कोटे तुम्हाला.
नवीन नवीन कोटेशन भरायला लागेल का?
ते आता कसं सर, जुनं बिल भरून नवीन डिपॉझिट भरावं लागते.
हां, हो.
पिढी झालेल्या लाईनचं तसंच आहे,
हो हो हो.
हो.
घरची असो, शेतातली असो का कुठली असो.
कुठलीही असो, बरोबर आहे.
तुम्हाला आता ते जुनं बिल भरावं लागते, नवीन डिपॉझिट भरावं लागते, ते नवीन कनेक्शन ते फिटिंगही करावं लागते नवीन.
नवीन चालतं, त्याच्यावरून आपण किती निधी, किती लागेल अमाऊंट, तेवढं अमाऊंट पाहू किती लागते आणि वरिष्ठ ऑफिसला करून देऊ, एवढी गरज आहे म्हणून.
हो.
ठीक आहे.
त्याचा फक्त माझ्या तर म्हणण्याचा तुमचं सोयीस्कर कसं आहे का, तुमच्या गावामधून जर समजा एखादा आपल्या हा तुमच्या
गावामधून देतो ना सर मी. ह्या पेपरला येते बातमी, तुम्ही दाखवा ना त्यांना गाव.
साहेब, तुम्ही रणजित जावळेबद्दल बोलताय का तुम्ही?
हो हो.
हां, माझा क्लासमेट आहे.
क्लासमेट आहे का?
हो, मित्र आहेत आपले.
माझे जावई आहे सर, माझी बहीण आहे त्यांची.
अच्छा. ओके ओके, काय वाटत नाही. आम्ही हो, आम्ही मित्रच आहे कॉलेज, मी नागपूरलाच होतो कॉलेजला.
क्लासमेट आहे का तुमचे? अच्छा अच्छा.
आता तिकडचं कसं राहते साहेब, ओपीडी आमची इकडे आहे, त्याच्यामुळं आता आज म्हणजे कसं इकडे.
माझं ऑब्जेक्शन तर तुमच्यावर अजिबातही नाही आहे, कारण मला माहिती आहे तुम्ही नवीन आहे. पण कसं होते, लोक येतात जातात, असंच आहे.
नाही, आपण करून घेऊ ना. नाही, करून घेऊ. आपण पाठपुरावा करू.
नाही, त्याच्यासाठीच कसं आम्ही कसं इकडे राहिलो म्हणजे मग तिकडे कोणी काय होते.
मी पाच वर्षाच्या आधी ग्रामपंचायतच्या बॉडीत होतो तेव्हापासून मी प्रयत्न करून राहिलो.
हा.
तुम्हाला काही शासकीय अडचण असली, आमदारांची, खासदारांची, तर त्याच्यासाठी मी आहे, मी जबाबदारी घेतो ते. मी तुम्हाला बोंडे साहेब कुठं अडचण नाही येणार, आमदाराची अडचण नाही येणार.
ठीक ठीक आहे ना. नाही नाही, बोंडे साहेबाच्या मार्गदर्शनामध्ये एवढी मोठी बिल्डिंगच झाली आमची, काही विषयच नाही आहे.
आणि आमचं जे सहकार्य आहे बिल्डिंगची, मी साहेब या डॉक्युमेंट जमा करण्यापासून होतो मी या बिल्डिंगमध्ये बोंडे साहेबांच्या सोबत.
बरोबर आहे. त्याच्या प्रयत्नानं काही बिल्डिंगच झाली,
तुम्हाला जे काही सहकार्य लागलं ते देतो मी.
काही विषयच नाही.
हो, चालेल.
फक्त कसं ते हॉस्पिटल एक चांगलं करून आणि डॉक्टरसाठी जो काही पाठपुरावा लागला शासनाच्या स्तरापासून तोही देतो.
हो.
फक्त माझी मागणी आहे का ज्यांच्या हातावर ते डिस्कनेक्ट झालं की नाही त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ते मी पाहतो.
आम्हाला खूप माहिती नाही कोणाचं.
तुमचा काही रोल नाही आहे त्याच्यात, पठाण डॉक्टर होते.
आता कसं आपल्या इथल्या मेन संस्था पकडून पाच संस्था आहे, त्या पाच संस्थेपैकी फक्त एल एस
काय झालं?
त्याचं काम संपलं कुठे आहे?
सी आहे.
काम चालू.
काय म्हणता, पाच संस्था पकडून एक आहे.
पोस्ट नव्हती करवा करून
ते फक्त याच्यातली आता मी नवीन जॉईन झालो. याच्या अगोदर कसं एकही नव्हता इथे एल एस सी.
त्याचं पहिले.
बिल कोण भरते, काय भरते.
हा.
हां, ते दाखवलं.
फक्त कसं वाईट एवढंच वाटते, एवढं खूप जनावर आहे साहेब आमच्याकडे, एवढं भटका लागते, वेळेवर हे नाही होत,
नाही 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
खूप प्रॉब्लेम आहे.
कारण आपण एवढं मोठं शासन या जनावरांसाठी एवढं मोठं करून राहिलो.
माझा बैल मरून गेला साहेब मागच्या वर्षी लंपीत एक असाच.
चल.
आता एवढं सर तुमचं साहेब एखाद्या दिवशी येणंही नाही झालं, तुम्ही अर्जही नाही दिला तरी मी सांभाळून घेईन, ती कॅपॅसिटी आहे, असं काहीच हे नाही आहे.
नाही,
सोनुले साहेबालाही माहीत आहे, असं काही नाही तुम्हाला त्रास द्यावा आमचा अजिबातही उद्देश नाही, कारण मी समजू शकतो एकटा कर्मचारी असल्यावर किती लोड येते.
काय म्हणतात? हां.
कारण कर्मचारीच नाही आहे, त्याच्यामुळं
ते काय
ते तर सगळं
थोडासा प्रॉब्लेम आहे.
ते आता दाखवून द्या ना, तिथे मॅडम आहे दवाखान्यात, त्यांना दाखवून.
शासनाचा दोष आहे, नालायक शासन आहे आमचं.
प्रत्येक ठिकाणी जर एक एक एल एस दिला तर बाकीची गरजच नाही पडत.
ज्या दिवशी असतील
नाही.
तो त्याच्या दवाखान्याची सुरक्षता ठेवते, काय करायला पाहिजे काय नाही.
त्या दिवशी. नाही, मी कशाला, आता माझी बदली झाली.